नमस्कार, मी शकुंतला पेडणेकर, आयुर्वेद अध्यात्म चॅनेलमध्ये आपले स्वागत. आज आपण साथीच्या काळात रोग प्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी उपाययोजना पाहूया. रोज सकाळी दुधातून 1 चमचा ज्येष्ठमध चूर्ण, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गुळवेल पावडर, अर्धा चमचा आवळा पावडर या सर्व पावडरी मिसळून पाण्यात पेस्ट करून दुधातून घेणे. रात्रीच्या जेवणानंतर पाव चमचा ते अर्धा चमचा नीम पावडर, 1 चिमूटभर मिरपूड पाण्यात उकळून काढा करून घेणे. चवीसाठी त्यात साखर घालावी किंवा गुळाबरोबर मिसळून बारीक गोळ्या करून कोमट पाण्याबरोबर घ्याव्या. रात्री झोपताना अर्धा ते 1 चमचा त्रिफळा पावडर कोमट पाण्यातून घ्यावी.